आज मी उठले आणि सर्वात पहिला पोचले ग्राउंडवर, कारण आज माझं work from home होतं आणि सोबत घेऊन गेले सागरला. हॅलो. ओ, आम्ही लहान होतो तेव्हापासून ह्या गार्डनमध्ये आम्ही यायचो, कधी आजोबांबरोबर तर कधी मम्मीबरोबर. आणि तेव्हा हे स्लाईड आणि मंकी बार करायला खूप मजा यायची. पूर्ण आणि सक्सेसफुल झाला. लहानपणी तर इतकी मजा यायची की मम्मीला आम्हाला इथून परत घरी नेण्यात तर मुश्किलच व्हायची. एकदा आलो गार्डनला आणि इथे मी मंकी बारवर जोकरसारखी अजूनही प्रयत्न करते. सर सागर पुलअप. <laughs> हो हो हो, come on, you can do it. तिथे कशा चर मार. हा, व्हेरी गुड, नाईस नाईस. ते झाले.
Why you recording?
मी रोज सकाळी किंवा संध्याकाळी गार्डनला येते वॉकिंग करायला. वीकडेजला तरी सकाळची गार्डनमध्ये गर्दी नसते. इथे थोडे इक्विपमेंट्स आहेत स्ट्रेचिंगसाठी, ते आम्ही केले, मी आणि सागर. मी सागरला तर जबरदस्ती खेचून घेऊन आले की चल, सकाळचं ऊन थोडं चांगलं असतं शरीराला, तर तू चल माझ्याबरोबर गार्डनला. आणि आम्ही ग्राउंडच्या मधूनच चालत होतो, कारण ऊन तिकडेच जास्त लागतं. आणि इथे स मुलं फुटबॉल क्रिकेट खेळत असतात दररोज. कोवळं ऊन घेण्यासाठीच आम्ही ग्राउंडमधून वॉकिंग करत होतो. आणि असंच फेरफटका मारण्यात आणि मस्ती मजा करण्यात कधी वेळ निघून गेला काही कळलंच नाही आणि वेळ झाली परत घरी जायची. मंकी बार करून हाताची अवस्था काय झाली आहे ते पाहूच शकता तुम्ही. घरी जाऊन परत मी थोडंसं workout केलं. माझ्याकडे डंबल्स आहेत आणि अशी होती माझी monday morningची सकाळ. घरी असल्यामुळे मला सकाळी workout करायला टाईम मिळतं आणि हेच मला work from homeबद्दल खूप आवडतं. सकाळी खूप लवकर उठण्याचा प्रयत्न करूनसुद्धा इथे मी सहा चाळीसला उठली.